गुढीपाडवा दोन हजार पंचवीस डेट आणि टाईम कधी आहे गुढीपाडवा जाणून घ्या. शुभ मुहूर्त आणि पूजाविधी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गुढीपाडव्याचे शुभ मुहूर्त कधी आहे. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस डेट आणि शुभ मुहूर्त. गुढीपाडवा हा भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून मराठी नववर्ष सुरू होते. हा सण देशभर विविध स्वरूपात साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्र गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुढीपाडवा हा दोन शब्दांचा मिळून बनलेला आहे. यात गुढी म्हणजे विजय पताका आणि पाडवा म्हणजेच प्रतिपदा असा याचा अर्थ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेऊया, त्यासाठी हा व्हिडिओ पहा. शुभ मुहूर्त आणि संपूर्ण माहिती पाहू, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा एवढीच विनंती. आपण गुढीपाडव्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस कधी आहे गुढीपाडवा जाणून घेऊया. शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस शुभमुहूर्त. हिंदू धर्मात दर महिन्याला अनेक उपवास आणि सण असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा. हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला साजरा केला जातो. हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याचा सण देशभरात मोठ्या उत्साहात विविध स्वरूपात साजरा केला जातो. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. यावर्षी गुढी उभारण्यासाठी शुभमुहूर्त कोणता आणि पूजाविधी जाणून घेऊया. महाराष्ट्रात गुढीपाडवा, पंजाबमध्ये बैसाखी, सिंधमध्ये चैती चांद, दक्षिण भारतात युगादी, उगादी आणि पुथाडू, आंध्र प्रदेश उगादीन, जम्मू काश्मीरमध्ये नवरेह, केरळमध्ये विशू, आसाममध्ये रोंगाळी बिहू या नावाने ओळखले जाते. परंतु महाराष्ट्रात त्याचे विशेष महत्त्व आहे. येथे हा उत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने घरोघरी गुढ्या उभारल्या जातात. गुढीपाडवा दोन हजार पंचवीसचा शुभ मुहूर्त आहे. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा स्थिती दोन हजार एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटापासून सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एक एकोणपन्नास मिनिटापर्यंत संपेल. हिंदू धर्मात उदयस्थितीनुसार कोणताही सण साजरा केला जातो. त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाईल. सकाळी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत गुढी तुम्ही उभारली जाऊ शकते. गुढीपाडवा पूजाविधी. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. त्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. आंब्याच्या पानापासून तोरण बनवावे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावे. घरासमोर सुंदर रांगोळी काढावी. यानंतर घरासमोर एखाद्या दर्शनी ठिकाणी गुढी उभारावी. गुढी उभारण्यासाठी बांबू, रेशमी साडी, पिवळ्या रंगाचे कापड, फुले, फुलांच्या माळा, कडुलिंब, कडुलिंबाची पाने, रांगोळी, प्रसाद, गाठी याचा याचा वापर करावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.